हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? तर आज आहे माझा चॅलेंजचा सहावा दिवस आणि मला इथे बनवायचे ब्लाऊज. आणि हे ब्लाऊज माझं नाही, दीदीचे. ऑलरेडी मी एक शिवलं होतं, पण आज मला एकदम परफेक्ट आणि फायनल टचवाला ब्लाऊज शिवायचा होता. पण तुम्हाला खरं सांगू, मी दोन वाजता बसली आणि संध्याकाळी आठ वाजता उठली आहे. इतका वेळ लागला मला ब्लाऊज शिवायला. पहिलं तर असं वाटलं की जाऊ द्या, फक्त कटआउट्स ठेवायचे, कट करायचे आणि जॉईंट करायचे, बस झालं ब्लाऊज. नाही, असं नाही आहे. टेलर लोक जे शिवतात, जे ब्लाऊज शिवतात, ज्यांना बापरे, त्यांना हॅट्सऑफ आहे, हॅट्सऑफ सगळ्यांना. कारण की मला एवढा त्रास झाला, एवढा जास्त त्रास झाला. माझी मशीनची सुई किती वेळेस तुटली, दोरा किती वेळेस तुटला. त्यानंतर म्हणजे सुई तर नाही तुटली, पण दोरा इतक्या वेळेस तुटला. आणि त्यानंतर लास्टला माझं मशीन तुम्हाला दाखवते त्याचं काय हाल झालं. बहुतेक आहे ना, मी ना खूप दिवसापासून ऑइलिंग नाही केली ना, त्याच्यामुळे असं झालं. कारण की मी इकडे आल्यापासनं, पुण्याला आल्यापासनं माझं ऑइलिंग आलं नाही ट्रान्सपोर्टमध्ये, त्याच्यामुळे ऑइल मी आणलंच नाही. आणि ते ऑइलिंगमुळे ना खूप प्रॉब्लेम आला आज मला. पण रोज काही ना काही होतं, रोज. म्हणजे मी चॅलेंज घेतलं आहे तर म्हणजे खरंच एकदम चॅलेंजिंग आहे हे सगळं. कारण की मला इतके प्रॉब्लेम आले, इतके प्रॉब्लेम आले, मी सांगूच शकत नाही. पण शेवटी जेव्हा ब्लाऊज झाला ना तेव्हा खूप सॅटिस्फॅक्शन वाटलं. पण सिरियसली मला खूप प्रॉब्लेम आले. पण मला ना करायचं होतं, म्हणजे मी डायरेक्ट दोन वाजेपासून बसले ना, डायरेक्ट सात वाजता उठली. माझं कंबर आणि पाठ एक झाली होती. आणि रात्री मी ती शेकून काढली. मला कोणीच डिस्टर्ब नाही केलं. अक्षरशः मी दुपारी जेवली पण नाही. सकाळी नाश्ता केला होता, सकाळी म्हणजे अकरा वाजता नाश्ता केला होता. त्याच्यानंतर जेवणासाठी राहुल उठला, आईने आवाज दिला. पण माझं असं होतं की जोपर्यंत ब्लाऊज शिवत नाही तोपर्यंत मी उठणारच नाही. तर पण एक आहे की खूप गोष्टी शिकायला भेटल्या की जेणेकरून नेक्स्ट टाईम मला इतका टाईम नाही लागणार. कारण की हळूहळू सगळ्या गोष्टी लगेच नाही शिकता येत ना. आणि मी क्लास वगैरे काही केलेलं नाही आहे. डायरेक्ट माझ्याकडे कटआउट होते. याच्या आधी पण मी कटआउटनी शिवलं आहे, यूट्यूबला वगैरे बघून शिवलेलं आहे. परफेक्ट येतं पण खूप टाईम लागतो. पण आज मी खूप साऱ्या गोष्टी शिकली की आता यानंतर मला इतका टाईम नाही लागणार. कारण की दोन वाजेपासून बसली होती तर डायरेक्ट संध्याकाळी सातला उठली मी. आणि ते पण मला सगळ्या बिल्डिंगमधल्या बाया आरतीला बोलवायला आल्या तेव्हा उठली मी. तरी पण माझे हुक्स वगैरे लावायचे राहिले होते, मग मी जेवण करून वगैरे नंतर लावलेलं आहे. आणि मला छान एकदम परफेक्ट छान डिझायनर ब्लाऊज शिवायचं, सिम्पल ब्लाऊज नव्हतं शिवायचं. आणि मला दीदीला सरप्राईज द्यायचं आहे. दीदी माझा व्हिडिओ बघेल की नाही माहिती नाही, पण दीदीला मला सरप्राईज द्यायचं होतं छान ब्लाऊजचं. कारण की त्यांचं आधीचं ब्लाऊज ज्या टेलरनी शिवलं होतं ते ते खराब केलं होतं, तर मला त्यांचं ब्लाऊज खराब नव्हतं करायचं. त्याच्यामुळे मी इतकं मन लावून हळूहळू हळू करत, हा व्हिडिओ जरी तुम्हाला चार मिनटाचा वाटत असेल तरी त्या चार मिनटामागे चार पाच तास आहे. आणि हे बघा, शेवटी माझं हे मशीन म्हणजे तिचा दोरा अडकून गेला होता. आणि मी जेव्हा लहान होती ना तेव्हा माझ्या आईकडे मशीन होतं ना, तर ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती होत्या फिटिंगच्या वगैरे. मी खोलायची पूर्ण पूर्ण खोलून त्याच्यातून दोरे वगैरे काढून परत लावून द्यायची. तर खूप वर्षांनी लावलं, त्याच्यामुळे आज मला थोडं जमलं नाही. म्हणजे मी लावलं पण ते ढिल्लं बसलं, त्याच्यामुळे इतकं मशीन जोरात वाजत होतं आणि फिरतच नव्हतं, कारण काहीतरी चुकलं होतं माझं. म्हणजे जे मध्ये लावायचं होतं ना ते व्यवस्थित नव्हतं बसलं. नंतर राहुलनीच ते लावलं आणि त्यानंतर मग शेवटी लास्टची टीप राहिलेली होती माझी आणि ज्या पट्ट्या असतात ना हुक्क वगैरे लावायच्या त्या राहिलेल्या होत्या. तेव्हाच माझं मशीन असं झालेलं होतं, म्हणजे खराब नाही झालं पण ते हा फिरतच नव्हतं दोरा अडकल्यामुळे. दोरा वगैरे काढला, मग परत एकदा राहुलने परत बसवलं ते. आता हे कसं मी माझं हँड मशीन आहे, तेव्हा आईकडे होतं ते पाय वगैरे पायाचं मशीन होतं, त्याच्यामुळे मग ते व्यवस्थित दिसायचं. तर मग शेवटी राहुल आला, राहुलने सगळं केलं आणि नंतर तुम्हाला दाखवते चला मी माझं ब्लाऊज. म्हणजे ब्लाऊज झाल्यावर मी एवढी खुश झाली ना, मी पण घालून बघितलं, मला पण इतकं छान इतकं परफेक्ट आलं. दीदीला थोडं मोठं पाहिजे होतं म्हणून मी खाली या पट्ट्या पण लावलेल्या आहे आणि त्या कटआउट्सबरोबर पण होत्या त्या पट्ट्या. पहिले मी जेव्हा शिवलं तेव्हा छोटीच पट्टी लावली होती, कारण मी एवढं एवढं लांब नाही शिवत, पण दीदीला थोडं मोठं पाहिजे होतं म्हणून मी शिवलं. तर कसं वाटलं माझा ब्लाऊज? दीदीला मी जेव्हा म्हणजे दीदी जेव्हा घालेल ना तेव्हा मी तो व्हिडिओ नक्की टाकेल, इन्स्टाला पण टाकेल आणि यूट्यूबला. तर मला कमेंट करा जास्तीत जास्त. Okay, bye bye. Video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.